नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
शिवाजी महाराज ज्यांनी शिक्षणाची सुरुवात केली ते महात्मा ज्योतिरावजी फुले, ज्यांनी आरक्षणाच्या माध्यमातून बहुजनांना आरक्षण मिळवून दिलं, ज्यांच्या राज्यात प्रथम आरक्षणाची सुरुवात झाली ते आरक्षणाचे जनक राजे छत्रपती शाहूजी महाराज, ज्या समाजा समाजाला मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता त्या समाजाला या देशाचा पंतप्रधान बनवण्याची ताकद या भारतीय संविधानाने दिली, त्या संविधानाचे जनक महामानव विश्वभूषण बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज या ऐतिहासिक शहरामध्ये, ज्या शहराने या महाराष्ट्राला दिशा दिली, ज्या शहराने मनुवाद्याचा कर्दनकाळ कसा पैदा होतो आणि बाबासाहेब आंबेडकरांसाठी आपलं बलिदान कसं देतो अशा प्रकारचे पॅन्थर जन्माला घातले, या अशा पुण्य भूमीस मी पहिलं नतमस्तक होतो. मित्रांनो, डरकाळी परिषद जी ही आज या ठिकाणी आयोजित आपण केलेली आहे, त्यासाठी आदरणीय किरणजी तुपे असतील, माझ्यासोबत मुंबईहून आलेले आमचे बाळराजे शेळके साहेब असतील, या औरंगाबाद भूमीचे संरक्षक आमचे मिसाळजी असतील आणि मातंग समाजामध्ये जन्म घेतला परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गाचं अवलंबन करून बुद्ध धम्माची दीक्षा घेऊन ज्याने दाखवून दिलं की बाबासाहेबांच्या वाटेवर जाऊन आमचा विकास होऊ शकतो, असे आमचे सूर्यवंशीजी आनंद सूर्यवंशीजी यांना देखील मी या ठिकाणी जय जयभीम करतो. मित्रांनो, आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. एका विशिष्ट असा आज या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय करायचं, कसं करायचं? एक पिढी गेली, दुसरी गेली, तिसरी गेली, चौथी पिढी आली. पिढ्यान पिढ्या जर आम्ही अन्याय सहन करत राहिलो, पिढ्यान पिढ्या जर का आम्ही यांची गुलामी सहन करत राहिलो, पिढ्यान पिढ्या जर का आम्ही आमच्या डोक्याचा वापर नाही केला, जर आम्हाला ज्या नेत्यांनी रस्ता दाखवला परंतु रस्ता चुकीचा आहे त्याला चूक म्हणण्याची ताकद जर आमच्यात नसेल तर हे जे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं त्यापेक्षा मेलेलं बेहतर. म्हणून आम्ही बोलायला लागलो, परंतु आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रातील काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला. परंतु एक गोष्ट आपण लक्षात ठेवा, आवाज हा दबत नसतो. ज्यावेळेस आम्ही आवाज काढला, असंख्य लोक माझ्या पाठीशी आले आणि या महाराष्ट्रामध्ये नवीन चळवळ, एक गतिमान चळवळ निर्माण करण्याचं आम्ही काम नक्कीच पुढील पुढील दिवसामध्ये करू आणि हे आपल्याला दिसणार आहे. आमच्या पाठी किती लोक आहेत, आम्हाला कोण समर्थन करणार आहे, आमच्या पाठी आणखी कोणाची ताकद असेल, अशा अनेक अफवा पसरवल्या गेल्या. आम्ही कोणाचे एजंट आहोत? अहो, आम्ही कोणाचे एजंट जर असेल तर फक्त विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एजंट आहोत.
का त्या बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही जे सत्य आहे ते सत्य बोला, भलेही कुणाला कडू वाटत असेल, कुणाला राग येत असेल, परंतु सत्य बोलणं थांबवू नका. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला शिकवण दिली, तुम्ही लोकशाही मार्गाने चला, तुम्ही हुकुमशाही मानू नका. त्या बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही मनुवाद मानू नका. जो मनुवाद जन्माने श्रेष्ठता मानतो त्या मनुवादाला आम्ही मानत नाही, जो कर्तृत्वाने श्रेष्ठ असतो त्या आंबेडकरवादाला आम्ही मानतो. म्हणून आम्ही घराणेशाहीला मानत नाही, आम्ही आंबेडकरी विचारांना मानतो आणि आंबेडकरी विचारांचे वारसदार यापुढे बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ या महाराष्ट्रात यशस्वी करून दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
राजू भाऊ थाटे, तुम आगे बढ़ो. राजू भाऊ थाटे, तुम आगे बढ़ो.
माझ्या माझ्या आधी माझ्या आधी माझ्या मित्रांनी खूप डरकाळ्या फोडल्या. किरणभाईंनी फोडली, मिशाळ साहेबांनी फोडली, आमच्या बाळराजांनी फोडली, आनंदरावांनी फोडली. हे चार शेर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि जर का आम्ही या महाराष्ट्रामध्ये जाऊन आणि या महाराष्ट्राला जर खऱ्या अर्थानं संघटित केलं, आणि या ठिकाणी आणखी एक सांगतो, आमच्यावर कोणाचाही जरी स्टॅम्प असला, जर सामाजिक लढ्यामध्ये आमच्या समाजावर अन्याय होत असेल, आमचा कितीही जवळचा मित्र जरी असला तरी त्याच्या ढुंगणावर लात मारण्याची ताकद हा पॅन्थर ठेवतो, याची नोंद सगळ्यांनी घ्यावी. आम्ही काय कोणाचे बांधलेले नाही आहोत. ह्या सत्तेमध्ये सत्तेच्या माध्यमातून समाजाचा विकास झाला पाहिजे, हे एवढी छोटीशी भावना आमच्या मनात आहे. जर एखादा सत्ताधारी पक्ष हा आमच्या समाजावर अन्याय अत्याचार करत असेल तर त्या सत्ताधारी पेक्षा पक्षाला देखील भीमटोल्या देण्याची ताकद ही आमच्या पॅन्थरमध्ये आहे. ही डरकाळी इथे आम्ही फोडत आहोत. आमच्यावर खूप आरोप झाले की आम्ही एका विशिष्ट पक्षाच्या विरोधात आहोत. नाही, आम्ही कुणाही पक्षाच्या विरोधात नाही. या ठिकाणी मी जाहीर करतो, जो पक्ष आमच्या नावाने बोंबा मारत फिरतो सोशल मीडियावरती, त्याला सांगू इच्छितो आणि त्यांच्या समर्थकांना पण सांगू इच्छितो की बाबांनो, ज्या दिवशी मला असं वाटेल, आम्हाला दिसेल की या महारा या पक्षाचा माणूस निवडून येऊ शकतो, तर हे सगळे पॅन्थर त्याला मदत करतील, आमचे कितीही मतभेद असले तरी. कारण आमच्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा कातडं विकून जरी आम्ही त्यांच्यासाठी चपला बनवल्या तरी कमी आहे. जर त्यांचा वारसदार म्हणवणारा माणूस जर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनत असेल तर सगळे हेवे देवे, सगळे मतभेद विसरून आम्ही नक्कीच त्यांच्या पाठीमागे राहू, परंतु त्या माणसामध्ये तेवढी ताकद असली पाहिजे. अहो पंधरा वर्ष दिली आम्ही त्यांच्या पाठीमागे, सगळ्यांनी मतं दिली, काय झालं आमचं? आमचा मताची सौदेबाजी करण्याचं काम कोणी केलं? हा, भोळ्या भाबड्या जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवला, तुम्ही विश्वासघात करण्याचं काम केलं. अहो राजकीय खेळी जर तुम्हाला खेळता येत नसेल तर राजकीय पक्ष काढलाच नाही पाहिजे होता. अहो तुम्हाला संधी होती, तुम्हाला माहिती आहे की आपण स्वबळावर निवडून येऊ शकत नाही. जर तुम्ही त्या संधीचं सोनं केलं असतं तर आठ खासदार आमचे निवडून आले असते आणि केंद्रामध्ये सरकार मोदीचं बसलं नसतं. तो यावेळेस तीनशे दोनशे चाळीस वर अडकला होता, परंतु दाल में कुछ काला है. या साऱ्या गोष्टीचा आम्हाला समजतं ना, का आम्ही का बुद्धू आहे का? बाबासाहेब आंबेडकरांचे लेकर होता आम्ही, आम्हाला समजतं कशा प्रकारे खेळ चाललाय. आता तरी तो खेळ थांबवा. अहो खूप दिला समाजाने, खूप समाजाने एवढा तुमच्यावर विश्वास ठेवला, जर तुम्ही त्या विश्वासाला सार्थक असते साहेब, श्रद्धेय साहेब, तुम्ही जर त्या विश्वासाला सार्थक असते तर हे मस्तक तुमच्या समोर सदैव नतमस्तक असतं. परंतु आम्हाला तुमच्यापासून जी अपेक्षा होता ती पूर्ण नाही झाली. आमची चूक काय होती? या देशाचे सरन्यायाधीश यांच्या बाबतीत एक अनुद्गार काढला, त्याबद्दल आम्ही फक्त आमचं मत मांडलं. अहो मत मांडण्याचा अधिकार आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. तो मत हिरावून घेण्याचं काम जर कोण करत असेल, संविधानाला लोकशाहीला गाडण्याचं जर कोण काम करत असेल, जर गुंडशाही पेरण्याचं कोण काम करत असेल, त्या त्या गुंडशाहीला गुंडशाहीने उत्तर देण्याचं देखील आम्ही काम करू शकतो. परंतु आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी माणसं आहोत. आम्ही गुंडशाहीला लोकशाहीने उत्तर देऊ आणि लोकांमध्ये जाऊ, महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊ आणि खऱ्या अर्थानं चळवळ निर्माण करू, एक असं सक्षम नेतृत्व करू. मला नेतृत्व करण्याची कुठलीही हौस नाही आहे. जर माझ्यापेक्षा सक्षम नेतृत्व तुमच्यात असेल तर तुमच्या पाठी जाऊन या महाराष्ट्राच्या हितासाठी, आंबेडकर वादासाठी मी त्याच्या पाठी जायला देखील तयार आहे. आणि आमचे जे काही नेते असतील त्यांनी देखील यापुढे सुधारण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या पाठी देखील आम्ही जाऊ. आमची कोणाशीही वैर नाही आहे. फक्त किती वेळ वाट बघायचा? चौथा पिढीचा एल्गार आहे. तीन पिढ्यांनी सहन केलं, चौथी पिढी सहन करणार नाही. आम्ही आता सहन करणार नाही. अहो पूर्ण देश विकून काढला या लोकांनी. किती अन्याय अत्याचार होतो, काय करतो आपण? फार मुस्कटदाबी झालेली आपली. अरे मजबुरीने आम्हाला त्यांच्या आजूबाजूला आमचे कामं करून घेण्यासाठी जावं लागतं. एखाद्यावर केस टाकली जाते. पॅन्थरांची काय हालत झाली, नामदेव ढसाळ साहेबांची काय हालत झाली, राजा ढालेंची काय हालत झाली. अहो त्यांच्या आजारपणासाठी त्यांच्यासाठी पैसे नव्हते.
काय करायचं? का पुन्हा आपण आंधळ्यासारखं मागं जायचं? समाजातील मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल, एस सी शेड्यूल कास्ट मधील सगळ्या समाजाला एकत्र करा, मुस्लिम समाजाला जवळ करा, एक मोठ बांधा, एक नवा विचार लोकांमध्ये पेरा आणि आंबेडकरवाद सक्सेस करा. जो तो घेऊन जाईल त्याच्यासमोर आम्ही असू आणि जो नसेल त्याच्याशी आम्ही विरोध करू, कारण आता आम्ही वाट बघू शकत नाही. हा आमचा चौथ्या पिढीचा एल्गार आहे, ही आमची डरकाळी आहे. ज्यांना काय वाटत असेल, ज्यांना काय ट्रोल करायचं असेल, ज्यांना काय मला धमक्या द्यायच्या असेल, त्यांनी खुशाल द्या. मी बाबासाहेब आंबेडकरांचा लेक आहे, मी कोणाच्या धमकीला भीक घालत नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.